कांबळे, राहणार गुणवली, तालुका बारामती, जिल्हा पुणे. शाळेचं नाव आणि वडिलांचं नाव संगीताई कांदेबाई बोबले. पासून माझ्यावर पुन्हा माझा क्रांतिकारी जय भीम. सर्व महापुरुषांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करते. मी माझे छोटेसे मनोगत व्यक्त करते. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दिन दुबळ्याला जगण्याचा अधिकार दिला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधान संस्थेचा सर्व अधिकार दिला. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय भीम, जय भीम, जय बुद्ध.
फक्त तुझ्यामुळे वादळ रोखतो आम्ही भीमा, फक्त तुझ्यामुळे. बंदूक टाफा शस्त्र साठा यांची आम्हा गरजच नाही, कारण शब्दानेच पेटवतो रान आम्ही भीमा, फक्त तुझ्यामुळे. अभ्यास स्वाभिमाने व्यक्तिमत्व, अन्यायाचं निर्घोष अश्रू, जुनोर राजकारणी मानवताची पूजनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी पार प्रशांत कांबळे त्रिवार अभिवादन करतो. हजारो वर्ष गुलामगिरीतून बहुजन समाजाला मुक्त करण्यासाठी चौदा एप्रिल अठराशे तीन साली भीमराव नावाचा क्रांतीसूर्याचा जन्म झाला. शिक्षण हे वाघिणीचे दूध असून जो ते प्राशन करेल तो गुरगुराशिवाय राहणार नाही. आयुष्यात शिक्षणाचे महत्त्व सांगणारा सांगणाऱ्या बाबासाहेबांनी आपले शिक्षण कधी परिस्थितीत पूर्ण केले. असा मोर झाला नाही न पुढे होणार. भीमरावांचे नाव जगातील सतत गरजत राहणार.
आहे. पार्थला शंभर रुपये बक्षीस दिलेला आहे विजू आपला मेंबर यांनी, ते देताना अजय बाप.
ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, त्या त्या महामानवाला महामानवाला मी कोटी कोटी प्रणाम करतो. त्या महामानवाला मी कोटी कोटी प्रणाम करतो. मी कोटी कोटी प्रणाम करतो. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय सदस्य सन्माननीय सदस्य, लाख मोलाचे सर्व श्रोते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व आणि आपल्या सर्वांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. मी अर्जुन हेमंत गावडे. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मा- माहीत होते की आपण शक्तीने शक्तीने नव्हे तर युक्तीने न्याय दिला पाहिजे. न्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे एकच उत्तम पर्याय होता, तो म्हणजे शिक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षण असे होते की ते अठरा अठरा तास अभ्यास करायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांकडे त्यांना शिकवण्या शिकवण्याची परिस्थिती नव्हती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती प्राप्त करून त्यांच्या वडिलांनी त्यांचे त्यांचे जेवण बनवून ठेवले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवण झाले, ते त्यांच्या वडिलांना म्हणले, "बाबा, तुम्ही जेवला?"
त्यांचे वडील त्यांना म्हणाले, भीमराव तुम्ही जेवण घ्या, तुमचे जेवण झाले की आम्ही जेवतो, मी जेवतो. मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी बाबासाहेब पेपर देऊन आले आणि जेवण झाल्यावर त्यांच्या वडिलांना विचारले, बाबा तुम्ही जेवलात का? मग त्यांच्या वडील त्यावरही परत म्हणाले, तुम्ही भीमराव तुम्ही जेवण घ्या, तुमचे जेवण झाल्यावर मी जेवतो, तुमचे जेवण झाल्यावर मी जेवतो जेवतो. तिसरा दिवसही तसाच गेला. चौथ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे जेवण झाल्यावर टोपलीत टोपलीत बघितले, त्यांचे जेवण झाल्यावर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही. मग त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारले, बाबा तुम्हाला भूक नाही का लागत, तुम्हाला त्रास नाही का होत, तुम्हाला वेदना नाही का होत? मग त्यावर त्यांचे वडील म्हणाले, भीमराव माझी या माझी या भाकरीली भूक भागत नाही, जेव्हा तुम्ही खूप मोठे होऊन मला मान वर करून तुम्हाला बघण्याची संधी होईल तेव्हाच माझे पोट तेव्हाच माझे पोट भरेन, तेव्हाच माझे तेव्हाच माझे पोट भरेन, तेव्हाच माझे पोट भरेन, तेव्हाच माझे पोट भरेन. मग मित्रांनो, माझी तुम्हाला एकच विनंती आहे, डॉक्टर बाबासाहेबांकडून तुम्ही एकच गुण घ्या, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, तरच डॉक्टर बाबासाहेबांनी कष्ट केलेले फळाला येतील, तरच कष्ट केलेले फळाला येतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे चार एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि त्यांच्या आईचे नाव त्यांच्या आईचे नाव भीमाबाई त्यांच्या आईचे नाव भीमाबाई. आपण चौदा एप्रिलला संकल्प करू की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमेरिकेला जाऊन खूप पदव्या घेतल्या, आपणही त्या आपणही त्या पदव्या घ्यायच्या, तरच डॉक्टर बाबासाहेबांनी डॉक्टर बाबासाहेबांनी कष्ट केलेले वाया जाणार नाहीत, वाया जाणार नाहीत. आणि माझ्याकडे बोलायला तर खूप काही खूप काही आहे.
बाबासाहेब आंबेडकरांविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मानशी भीमरावांची शान लिहिले भारताचे संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हे यांचे जीवन आपणा सर्वांसाठी आदर्श व प्रेरणादायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिकण्यासाठी लंडन येथे गेले होते. आपल्या समाजासाठी त्यांनी खूप कष्ट सोसले होते. त्यांच्या वडिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचे नाव रामजी तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी हे इंडियन आर्मी सुभेदार होते. त्यांच्या त्यांची निवडणूक इंदोर येथे होती. तीन वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी निवृत्त झाले. जाता जाता.
मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व भीमसैनिक, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. जय भीम.
महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी रिया अमोल कांबळे मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. कोण होते बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्य विकासाचा, ब बदल समाजाचा घडवून आणणारे, आ आनंद सर्वांच्या जीवनी आणला, बे बेधडक सत्याग्रह केला चौदार तयाचा, ड डगमगले नाही संकट आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, र रचिते भारतीय संविधानाचे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्ष चातुर्व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दलितांच्या व्यथा त्यांचे जाणून अश्रू पुसण्याचे काम व जगण्याचा अधिकार मिळण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या नव संजीवन. अवतरला एक महामानव, अवतरला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अशा दलितांच्या युग प्रवर्तकाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील मोहा गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी, आईचे नाव भीमाबाई होते. अशा या महामानवाला अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम.
साहेबांविषयी एक गीत सादर करून दाखवित आहे.
हा.
नवी प्रेरणा नवी चालना आमची तू भीमराया, कायदे पंडित होऊन आला आम्हा उद्धाराया. त्याच दिशेने हे भीमसैनिक म्हणती जाता जाता, निर्धाराने मुखामधून ही शब्द निघेतो आता. जय भीम आमचा हा क्रांती लढा, जय भीम आमचा हा क्रांती लढा. जय भीम ही शक्ती न्यारी, जय भीम ऐसी ललकारी झाली ललकारी की आता.
वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा.
वैर्या अवगान किती आता कुणाला भीत नाही, स्मृती झाली रे तुझी गाथा. निर्धार भीमाचा झुंजार झाला, नव्या भागी आला तू घेऊन आला. असा मार्ग दाता आम्हाला मिळाला, पुढे चालला रे तुझे भीमवाला. आली लेकर ही तुझे गुण गाया, नवी प्रेरणा नवी चालना आमची तू भीमराया. कायदे पंडित होऊन आला आम्हा उद्धाराया, त्याच दिशेने हे सैनिक म्हणती जाता जाता, निर्धाराने मुखामधून ही शब्द निघतो आता. जय भीम आमचा हा क्रांती लढा, जय भीम आमचा हा.